श्री स्वामी समर्थ. ऐका ना, भेंडी आवडत नाही आहे का? किंवा भेंडी गेली तर खावाशी वाटत नाही? अशी भेंडी ट्राय करून बघा, नक्की आवडेल. खूप छान होते, पटकन होते आणि खूप मस्त लागते. चला तर मग अगोदर आपण रेसिपी बघूया. मी एक पावशेर भेंडी घेतली, ती स्वच्छ कपड्यांनी धुवून घेतली, पाण्याने स्वच्छ कपड्यांनी पुसून घेतली आहे. त्याला असं मधातून कट केलं आहे. हे बघा, आपण वांगी कट करतो तसे कट केलेत. असे दोन्हीकडले टोकं कापून घ्यायचे आणि मधातली जी भेंडी आहे का ती भेंडी अशी मधातून कट करायची. बघा, व्यवस्थित कट केली मी. ही मोठी असल्यामुळं दोन तुकडे केलेत. बघा, अशी कट करायची म्हणजे काय होतं, त्यामध्ये ना मसाला भरला ना की व्यवस्थित फ्राय होतो ते. हे बघा, आता मस्त ती कट करून झाली आहे, दोन दोन तुकडे केलेत. आता एका कढाईमध्ये मी 2 उबळ्या तेल घातले. त्याचा आता मसाला तयार करूया आपण. त्याला काय काय लागतं म्हणून एक वाटी, छोटी वाटी हे केले, कांदा चिरून घेतला आहे, तो घातला आहे. हे बघा, कांदा 2 मिनटं होऊन द्यायचा. त्यामध्ये थोडंसं खोबरं घालायचं, अर्धी वाटी तुकडे करून घालायचे कापून. त्याला पण 2 मिनटं दोघाला असं मस्त लाल होऊनपर्यंत भाजून घ्यायचं. मग अर्धी वाटी, छोटी वाटी एक शेंगदाणे घातले. आता आपल्या याच्यावर ठरवायचं आहे. आता माझी पावशेर भेंडी असल्यामुळं मी एवढं साहित्य केलं आहे. तुमची जरी जास्त असेल तर जास्त प्रमाण घ्यायचं. हे बघा, आता मी मस्त त्याला ना 2 मिनिटभर असं हलवून मस्त गुलाबी कांदा होईपर्यंत परतून घेतलं. थोडंसं हलवत राहायचं म्हणजे एकीकडूनच जळत नाही, सगळीकडून व्यवस्थित भाजल्या जातो. छान लागते ही भेंडी, लवकर होती, मुलांना पण टिफिनमध्ये. आता त्यामध्ये ना अर्धी वाटी हिरव्या मिरच्या घातल्यात. आता ह्या सगळ्यांना ना सगळं एकत्र करूनच भाजायला टाकलं होतं. हे सगळं एकदा फ्राय होऊन द्यायचं तेलामध्ये, व्यवस्थित लाल कलर येऊपर्यंत चांगलं हे होऊन द्यायचं. मुलांच्या टिफिनमध्ये आपल्याला पण खूप छान लागते ती, लवकर होते. अशी भेंडी ना सारखी सारखी कट करून भेंडी ती नाही आवडत आहे, खावायलाही जात नाही, मुलंही नाही खाते, त्यामुळं मी अशी मसाला भेंडी करते.
हे बघा, असं सगळीकडून एक मिनटं ना परतून घ्यायची. हे बघा, आता छान परतली ती, सगळं लाल जरत होलं, मिरच्या, खोबरं, शेंगदाणे, कांदा सगळं व्यवस्थित लाल जरत भाजून घेतलं आहे. आता त्याला एका प्लेटमध्ये काढून घेतलं. आता मिक्सरच्या जारमध्ये लावायचं, बारीक होईपर्यंत काढून घ्यायचं. आता जितकं बारीक होईल का तितकं काढायचं. आता याच्यामध्ये मी काढून घेतलं आहे ना, आता याच्यामध्ये ना अद्रकीचा एक तुकडा टाकला आहे. अद्रकीचा तुकडा टाकला एक, लसणाच्या 10 ते 15 पाकळ्या टाकल्या. ते बघा, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली. हे सगळं एकत्रच काढून घ्यायचं, कारण का आपल्याला काही वेगळं वेगळं हे नाही करायचं आहे. बघा, एकदम बारीक काढून घेतलं आहे. एका ताटामध्ये मी काढून घेते त्याला. आता याच्यामध्येच आपल्याला मसाले घालायचे. आता आपल्याकडे जे असतील, तुम्ही जे जे वापरताय का मसाल्याला वर ते वापरायचं. माझ्याकडे अंबारी मसाला असल्यामुळं ना मी तो अंबारी मसाला वापरते सुहानाचा. हे मी ना काळं तिखट ही घरी करते मी, गावठी मसाला म्हणून. त्याचा एक मोठा चमचा टाकायचा. जिरं टाकायचे थोडेसे, थोडेसे कट टाका, कारण पूड पण टाकायची ना आपल्याला, त्यामुळे थोडेसे कट टाका. थोडीशी हळद टाका. हे बघा, जिरं पूड पण टाकली थोडीशी, थोडीशी भुरकी टाकली मी, थोडीशी लाल तिखट टाकले, म्हणजे ना थोडंसं तिखट होते. मी या दिवसात, उन्हाळ्याच्या दिवसात हिरव्या मिरच्या बिलकुल तिखट नसतात, म्हणून थोडंसं, आणि कलर पण येतो लाल तिखटाने, म्हणून ना मी लाल तिखट टाकले. आता याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकायचं आणि मग ते मीठ टाकल्यावर ना ते सगळं भरून घ्यायचं व्यवस्थित. भेंडी आहे का ती व्यवस्थित भरून घ्यायची. आपण जशी वांग्यात कसा मसाला भरतो तसा सुक्काच मसाला भरून घ्यायचा, खालीच भरायचा सगळा हे करून सगळे. हे बघा, मस्त भरून घेतले. आता थोडासा मसाला राहिला आहे भरून, तो आपण नाही वरून याच्यात टाकायला ठेवलं. आता मी गॅस सुरू केला आहे, त्यामध्ये कढाई टेकली. आता 3 उबळ्या तेल घातले मी. बघा, 3 उबळ्या तेल घातले. त्यामध्ये ना तेजपत्ता, दालचिनीचा एक तुकडा आणि 2 ते 3 अख्ख्या लवंग. हे बघा, हे सगळं टाकायचं. 1 मिनिट ठेव, 1 मिनिट हे करायचं. गॅस स्लोच राहू द्यायचा, कारण की जास्त तडक्याच्या वेळेस ना गॅस कधी फुल नाही करायचं, जळतं मग सगळा मसाला, व्यवस्थित परतत पण नाही. हे बघा आता आता झालं आहे 2 मिनिट. आता तो मसाला उरलेला होता का, तो मसाला मी अगोदर टाकून घेतला आहे. तो चांगला फ्राय करून घ्यायचा आणि लगेच त्याच्यामध्ये ना त्या आपण भरलेल्या भेंड्या आहेत ना त्या लगेच टाकायच्या. 1 मिनटं फ्राय करायचं आहे, 1 मिनिटभर करा फ्राय, म्हणजे सगळीकडून व्यवस्थित तो मसाला पण लागला गेला पाहिजे. वरून पण, आतून तर भरलेला आहे पण वरून पण जो उरलेला मसाला आहे ना तो लागला पाहिजे. हे बघा कसं मस्त 1 मिनिटभर मी परतलं आहे. तर त्यामध्ये ना अर्धी वाटी पाणी टाकायचं, म्हणजे ती भेंडी ना ती नरम झाली पाहिजे, चिकट वगैरे बिलकुल होत नाही. बघा तुम्ही नंतर पण खूप छान होते, काही चिकट नाही होत, काही नाही होत. हे बघा 1 मिनिट आता मी परतून घेतले त्याला डबल. आता त्याच्यावर 10 मिनटं झाकण ठेवायचं, स्लो गॅसवरच 10 मिनटं ठेवायचं, लागली नाही पाहिजे असा मसाला खाली, जळकट पण नाही होत. हे बघा आता 2 मिनटं मी त्याच्या 10 मिनटं ठेवले होते ना, आता बघा सगळं व्यवस्थित फ्राय झाले आणि भेंडी पण खूप नरम झाली आहे. हे बघा मस्त हे होतं आहे ते, सगळीकडून मसाला लागला आहे तो. मुलं खूप आवडीने खातात ती भेंडी, मुलांना आवडते, सगळ्यांनाच आवडते, म्हणजे मुलांनाच नाही. हे बघा बघा मी दाखवते आता भेंडी ही झाली का, तर नरम झाली का बघायची अशी. हे बघा भेंडी मस्त शिजली, आता नरम झाली. आता गरम गरम ताटामध्ये घ्यायची आणि भाकरीसोबत, पोळीसोबत, कशासोबतही आपण खाऊ शकतो अशी. आणि एकदा ट्राय करून बघा नक्की. आणि तुम्हाला जरी ही रेसिपी आवडली ना तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि हो नक्की सबस्क्राईब करा.